तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि agrisarkarच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला पीक विमा योजनेमध्ये जे बदल करण्यात आलेले आहेत 2025 खरीप हंगामासाठी, नेमके काय बदल करण्यात आले मित्रांनो, जेणेकरून तुमचा फायदा होईल आणि ह्या वर्षी तुम्हाला 100% पीक विमा मोठ्या प्रमाणात मिळेल मित्रांनो. तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा मित्रांनो, तुम्हाला दुसरी व्हिडिओ पाहायची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, शासनाच्या नवीन निर्णयानुसार ह्या वर्षी ज्या जुन्या पद्धतीने आपण पीक विमा 1 रुपयामध्ये जी योजना चालू होती ती मित्रांनो पूर्णपणे आता बंद करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो बदल हा करण्यात आलेला आहे मित्रांनो की आता तुम्ही जी प्रीमियम पहिले भरत होतात सोयाबीन पीक विम्यासाठी त्याच्या 2% तुम्हाला रक्कम मित्रांनो भरायची आहे. तर मित्रांनो, हा नक्की शेतकऱ्यांसाठी मी म्हणेल तोटाच झालेला आहे, कारण की काही शेतकऱ्यांच्या ज्या धोरणांमुळे ही पीक विमा योजना जी 1 रुपयाची होती ती बंद करण्यात आली मित्रांनो. त्या बंद करण्यापाठीमागचं कारण मित्रांनो, मराठवाड्यातले काही जे जिल्हे होते त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात या योजनेमध्ये भ्रष्टाचार झाला आणि शासनाला हा निर्णय घेण्यास भाग पडण्यात आले मित्रांनो. तर खरंच आता मित्रांनो हे शेतकऱ्यांना माथी अजूनही काही प्रकारचा पैसा पडलेला म्हणजे शेतकऱ्यांच्या माथी हा भुर्दंडच मानावा लागेल मित्रांनो. तर ह्या गोष्टीमध्ये मित्रांनो काय बदल झालेला आहे आणि शेतकऱ्यांना आता नेमकी पीक विमा भरताना काय काळजी घेण्यात यावी आणि कोणत्या पिकाला सर्वात जास्त विमा मित्रांनो देण्यात आलेला आहे त्याबद्दल पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर काय बदल करण्यात आलेला आहे मी तुम्हाला काही गोष्टी टप्प्याटप्प्याने सांगतो मित्रांनो. तर सगळ्यात पहिले तर मित्रांनो आपण मागच्या वर्षी ज्याच्यामध्ये आपण प्रत्येक पिकास 1 रुपयाच फक्त प्रीमियम भरत होतो आणि जे काय असेल CSC सेंटरला 50 रुपये देत होतो. तर आता मित्रांनो तसं करण्यात आलं नाही. तर आता तुम्हाला प्रत्येक पिकासाठी हेक्टरी पैसे तुम्हाला किती लागतील, तर जवळपास मित्रांनो तुम्हाला त्या पीक विमा योजनेच्या 2% रक्कम तुम्हाला भरणे आहे मित्रांनो. एवढं मात्र हा एक बदल मोठा करण्यात आला मित्रांनो. तर अजून काय बदल करण्यात आला मित्रांनो, तर मित्रांनो 80-110 हा कप अँड हँडल या प्रकारचं मित्रांनो पॅटर्न बीड राज्यामध्ये लागू करण्यात आला. तो खरंच मित्रांनो जो पॅटर्न आहे बीड पॅटर्न पीक विमा योजनेबद्दल तो शेतकऱ्यांच्याच फायद्याचा मित्रांनो. आणि ते काय की 110% जरी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कंपनीस भाग देण्यास कारण आहे मित्रांनो. तर मित्रांनो या योजनेमध्ये एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. तो बदल काय मित्रांनो तुम्हाला मी सांगतो. बीड 2022 साली बीडमध्ये जो पीक विमा पॅटर्न राबवण्यात आला त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणात पैसा आणि फायदा झालेला आहे मित्रांनो. त्या योजनेमध्ये काय करण्यात आलं होतं मित्रांनो, तो 80-110% म्हणजे रेशो ठरवला होता. त्याच्यामुळेच ही जी योजना मित्रांनो ह्या वर्षीपासून जे चालू करण्यात आली ती कप अँड हँडल या धर्तीवर चालू करण्यात आली मित्रांनो. तर नेमकं काय 110% विमा कंपन्यास बंधनकारक आहे. आता नुकसान जरी झालं तरी शेतकऱ्यांना त्याच्या 110% पैसे द्यायचे मित्रांनो. आणि दुसरा एक मित्रांनो त्याच्यामध्ये हा बदल करण्यात आला आहे, जर त्या कंपनीला उलट एक या योजनेमध्ये 80-110% सूत्रानुसार पीक विमा योजना राबवण्यात आली आहे. बीड जिल्ह्यामध्ये 2022 साली हा पॅटर्न राबवण्यात आला होता आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनाच फायदा झाला, विमा कंपन्यांना कमी फायदा झाला आणि तोच पॅटर्न आता हा राज्यभर लागू करण्यात आला मित्रांनो. त्याच्यामुळे जरी 1 रुपयात पीक योजना बंद केली असेल तरी पण शेतकऱ्यांना ह्या गोष्टीमधून जास्त फायदा होणार आहे मित्रांनो. तर तो कसा होणार आहे तर मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. तर मित्रांनो या पॅटर्ननुसार जर कंपन्यांना विमा नुकसानच्या भरपाईपोटी 110% रक्कम द्यावी लागेल आणि त्याचा भार हा मित्रांनो राज्य सरकार उचलेल. म्हणजे काय, जर कंपनीला 80%पेक्षा रक्कम द्यावी लागल्यास शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीच्या 20% अधिक नफा ठेवून कंपनीला उर्वरित रक्कम जी आहे ती राज्य सरकारला परत करावी लागणार आहे. असेल नुकसानीचे 110%पर्यंत शेतकऱ्यांना आता पैसे देणं कंपन्यांना बंधनकारक आहे मित्रांनो. या योजनेमध्ये हा एक बदल करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, नेमकं या योजनेमध्ये कोणकोणते पिकं समाविष्ट करण्यात आलेले आहे मित्रांनो? भात आहे, ज्वारी आहे, मूग आहे, उडीद आहे मित्रांनो, तूर आहे, सोयाबीन आहे, मका आहे मित्रांनो, याच्यामध्ये कापूस आहे मित्रांनो आणि खरीपाचा कांदा ह्या पिकांचा समावेश मित्रांनो ह्या योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पीक विमा ही जी 2025ची पीक विमा आहे मित्रांनो, याच्यामध्ये 70% कंपनीला बंधनकारक केलेलं आहे. नुकसानीच्या 70% म्हणजे कोणत्याही स्टेजमध्ये जरी झाली तरी 70% तर शेतकऱ्यांना नुकसान द्यावेच लागणार आहे मित्रांनो. त्याच्यावरच आधारित प्रीमियम पण डिक्लेअर केलेला आहे मित्रांनो आणि त्या 70%पर्यंतच शेतकऱ्यांना किती मदत देऊ शकते मित्रांनो, त्याच्याबद्दल मी तुम्हाला एक जरा लिस्ट वाईज सांगतो मित्रांनो की प्रत्येक पिकास मॅक्झिमम किती अमाऊंट मिळू शकते मित्रांनो. जर तुम्ही ह्या वर्षी मी आधी सर्वात जास्त पिकांना कोणता विमा भेटणार आहे, किती विमा भेटणार याच्याबद्दल तुम्हाला सांगतो मित्रांनो. सर्वात जास्त विमा मित्रांनो खरीप कांदासाठी भेटणार आहे. खरीप कांद्यासाठी किती भेटणार आहे मित्रांनो, तर तुम्हाला सांगतो जवळजवळ शेतकऱ्यांना नक्की प्रति हेक्टरला किती विमा भेटणार आहे मित्रांनो आणि विमा संरक्षित जी रक्कम आहे 70% अनुदान म्हणता येईल किंवा 70% जी जोखीम जर शेतकरी झाली तर जर त्यांनी प्रति हेक्टर जर सोयाबीन पेरला असेल तर त्याला किती पैसे भेटणार किंवा कांदा पेरला असेल तर किती भेटणार, मका पेरला असेल तर किती भेटणार मित्रांनो. सगळ्यात जास्त पैसे भेटणार मित्रांनो कापसाला. जर 1 हेक्टर जर कापसाचं तुमचं नुकसान जर झालं तर मित्रांनो तुम्हाला 60,000 रक्कम ही कापसाला भेटणार आहे. त्या खालोखालच मित्रांनो सोयाबीन हे पीक आहे मित्रांनो, सोयाबीनला 58,000पर्यंत प्रति हेक्टरचं नुकसान देणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो खालोखाल आहे मित्रांनो तूर, तुरीला 47,000 प्रति हेक्टरला. काय या तुमचे जर वही पेन असेल तर मित्रांनो नोट डाऊन करा किती रक्कम कशाला भेटणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो येतं मित्रांनो तुमची बाजरी किंवा ज्वारी ही 33,000 ज्वारी, बाजरी 32,000, हे लक्षात ठेवा मित्रांनो. मूग आणि उडदासाठी मित्रांनो मुगाला 28,000पर्यंत तुम्हाला नुकसान भरपाई भेटणार आहे आणि उडदाला भेटणार आहे 25,000 मित्रांनो. आणि मका भरपूर प्रमाणात मित्रांनो मकासुद्धा लागवड केली जाते, त्यालासुद्धा 36,000पर्यंत भेटणार आहे. तर मित्रांनो ह्या वर्षी जर शेतकऱ्याचं एखाद्या, मी तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो, जर शेतकऱ्याची 5 एकर जमीन असेल मित्रांनो तर 3 एकर तुम्ही सोयाबीन 100% लावा. त्याच्यामध्ये तुम्हाला जर झालंच तर तुम्ही 2 एकर सोयाबीन, 1 एकर कापूस आणि इतर पिकामध्ये मूग उडीद दाखवला तर आणि तूर दाखवली तर तुम्हाला 100% विमा भेटून जाईल मित्रांनो. आता त्याला काय करायचं मित्रांनो, तीसुद्धा मी तुम्हाला एक आयडिया सांगतो. तुमच्या सर्वे नंबरमध्येच आजूबाजू शेतकऱ्यांनी काय पेरणी केली किंवा तुमच्या महसूल मंडळामध्ये मित्रांनो सर्वात जास्त लागवड कशाची होती याच्यावरच जवळपास 80-90% विमा हा ठरला जातो की कोणता भेटणार आहे. आता आमच्या ईट महसूल मंडळामध्ये मित्रांनो सोयाबीनचा लागवडीचा हा जो पेरा असतो हा जास्त असतो, त्याच्यामुळे आम्ही जर लागवड पीक विमा जर भरला तर सर्वात जास्त सोयाबीनचा भरतो, त्या खालोखाल मित्रांनो आम्ही तुरीचा भरतो. कारण की 2-4 वर्षातून एकदा 100% तुरीला विमा भेटला ना मित्रांनो. सोयाबीनला हा एकाड एक वर्ष तर भेटतोच भेटतो. राहिलं मित्रांनो गोष्ट तर अर्धा एकर तुम्ही उडीद लावू शकता, अर्धा एकर मूग लावू शकतात. अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो तुमची लेवल मेंटेन करू शकतात, पण विमा तुम्हाला 100% नक्की भेटणार आहे मित्रांनो.
कारण की राज्य शासनाने पीक विमा बीड पॅटर्न लागू केला मित्रांनो. बीड जिल्ह्यामध्ये भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांना हजारो ते लाखो रुपयाचा विमा आलेला आहे. त्यामुळे ह्या वर्षी तुम्ही विमा भरण्यास गाफील राहू नका मित्रांनो. आणि तो किती रक्कम भरावी लागेल मी तुम्हाला याच्या पण बद्दल जरा मित्रांनो आता डिटेलमध्ये सांगतो. तर मित्रांनो, जर तुम्ही सोयाबीन जर लागवड केली तर तुम्हाला मित्रांनो प्रति हेक्टरला 1160 रुपयेचा विमा भरावा लागणार आहे मित्रांनो. प्रति हेक्टरचं प्रमाण सांगायला लागलो मित्रांनो तुम्हाला आता मी. प्रति हेक्टर तुम्हाला पिकास किती पैसे भरायचे आहेत किंवा किती प्रीमियम भरायचा आहे ह्या वर्षीप्रमाणे. पाठीमागच्या वर्षी तर 1 रुपया भरला होता, ते एक जरा नुकसान झालं मित्रांनो. सोयाबीनला भरायचे 1160 रुपये प्रति हेक्टरला मित्रांनो. कपाशीला भरायचे मित्रांनो 900 रुपये 2.5 एकरसाठी, तुरीला भरायचे 470 रुपये, मकाला भरायचे 90 रुपये, मुगाला भरायचे मित्रांनो 70 रुपये तुम्हाला, उडीद 62 रुपये आणि ज्वारी मित्रांनो 82 रुपये. तर हे पिकाचे रेटसुद्धा लक्षात ठेवा मित्रांनो. जर तुम्हाला काय वाटले तर मी तुम्हाला PDF पण टाकून देईल मित्रांनो. अजून मित्रांनो याच्यामध्ये काही आता गोष्टीचं ॲड करण्यात आलेलं आहे की मागच्या 2-4 महिन्यापासून agristackचं एक शेतकऱ्यांना बंधन करण्यात आलं होतं. agristack योजना मित्रांनो चालू आहे आणि तुम्हाला काढणं गरजेचं आहे. agristackसाठी मित्रांनो काही नाही, तुम्ही ऑनलाईन जरी गेलात तरी तुम्हाला agristackचा फार्मर ID भेटून जाईल. CSC centre जायची गरज नाही, 50 रुपये खर्च करायचे नाही. तुमचा मोबाईल नंबर, आधार कार्ड जरी जवळ असेल तरी मित्रांनो तुम्हाला तुमचा agristack नंबर एक दिवसामध्ये भेटून जाईल. काहीच अडचण नाही. agristack नंबर मात्र कंपल्सरी मित्रांनो तुम्हाला पीक विमा भरण्यानंतर. त्याच्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये जे तुम्हाला ट्रिगर लावले आहेत की कशावर आधारित तुम्हाला 70% रक्कमपर्यंत तुम्हाला नुकसान भरपाई देऊ शकतील मित्रांनो. तर पीक कापणी प्रयोग करण्यात येईल मित्रांनो. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, आता विमा भरल्यानंतर सुद्धा पुढच्या नंतर ज्या प्रोसेस असतात मित्रांनो त्या तुम्हाला करायच्या आहेत मित्रांनो. त्याच्या तुलनेतच घट ग्राह्य धरूनच तुम्हाला अनुदान देणार आहे किंवा ते तुम्हाला नुकसान देण्यात येणार मित्रांनो. आणि मित्रांनो राज्य शासनाने काही कडक नियम फसव्या जे बोगस प्रकारे ज्यांनी विमा भरलेला आहे त्या लोकांना केलेले आहे. 5 वर्षापर्यंत त्यांना तुरुंगवासाची शिक्षासुद्धा होऊ शकते. आणि सातबारे किंवा उतार्यामध्ये जर तुम्ही आटामध्ये फेरफारमध्ये जर काही जणांनी बदल केला असेल तर त्यांनासुद्धा मित्रांनो विमा हा ग्राह्य धरला जाणार नाही आणि 5 वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते. याची मात्र मित्रांनो काळजी घ्या. ज्यांनी काही घोटाळे केले त्यांना ह्या वर्षी काही सुट्टी देण्यात आली नाही. ई पीक पाहणी मित्रांनो तुम्हाला ह्या वर्षी कंपल्सरी करण्यात आलेली आहे. म्हणजे पीक विमा जरी भरला असेल मित्रांनो तरी तुम्हाला ई पीक पाहणी मात्र करावं लागणार आहे, कारण की जे ई पीक पाहणी करतीलच त्यांनाच विमा भेटणार आहे. इथून मागं 2 वर्षापासून हे जरा जास्त प्रमाणात वाढलेल्या आहेत गोष्टी की फसव्या गोष्टी घडायला आहेत. म्हणून शेतकऱ्यांना आता राज्य सरकार जरा कडक गोष्टी करायला लागल्या आहेत की बाबा ई पीक पाहणी करा, त्याच्यानंतर तुम्हाला जर नुकसान झालं तर क्लेम करा, कंपन्यांचा प्रतिनिधी येणार, खरंच झालं आहे का नुकसान. म्हणजे शेतकऱ्यांना विमा देताना बऱ्याच गोष्टी बारीक बघाव्या लागल्या. तर पण एक मात्र गोष्ट मित्रांनो दुर्दैवी झाली की 1 रुपयातली योजना खरंच ही गरजू शेतकऱ्यांसाठी होती. ज्या काही शेतकऱ्यांनी घोटाळे केले त्यांना तुम्ही अटक करा, त्यांच्यावर गुन्हे नोंद करा, पण सर्व जणांना ही शिक्षा देणं हे चुकीचं होतं मित्रांनो.
ते मात्र जरा झालं आहे, त्याच्याबद्दल आता आपण काय करणार, आपण तर आवाज उठवतो, पण तुम्हीसुद्धा आवाज उठवा मित्रांनो. या पीक विमा योजनेचं काही उद्दिष्ट आहेत, ते उद्दिष्ट काय आहेत मित्रांनो तुम्हाला मी सांगतो. नैसर्गिक आपत्ती असो, वादळ असो, वारा असो, पाऊस असो, कीड असो, रोग असो, याच्यापासून संरक्षणामुळेच ही योजना मित्रांनो चालू करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जरी बदल झाला असला तरी पण मित्र योजना तर मात्र चालूच आहे. दुसरा मित्रांनो याच्यामध्ये फायदा काय होतो, अत्यंत कठीण परिस्थिती म्हणजे काय, काही काही वेळेस शेतकऱ्यांचं भरपूर काही भागात शेतकऱ्याचं तर 100% नुकसान होतं. शेतकऱ्याचं मनोधैर्य खचू नये, त्यांनी काही जी खर्च केला त्याच्या काही का होईना 10%, 20 म्हणा, 50% म्हणा, त्याला रक्कम त्याची वापस भेटावी म्हणून ह्या योजनेचं मित्रांनो शासनाचं उद्दिष्ट आहे. शेतकऱ्यांसाठी नवीन पूर्ण आणि सुधारित मशागतीचे तंत्रज्ञान वापरण्यास प्रोत्साहन होईल मित्रांनो, कारण की जर तुम्हाला विमा भेटला तर शेतकऱ्यांनी जो खर्च केला आहे, जर उत्पन्न वाढलं तर तो नक्कीच पुढच्या वेळेस त्याच्यामध्ये अजून अपग्रेड आणि नवीन टेक्नॉलॉजी वापरूनसुद्धा मित्रांनो तो उत्पादन घेऊ शकतो. आणि मित्रांनो याच्यामुळे जोखमीपासून शेतकऱ्यांना आणि अन्न सुरक्षा याच्यासाठी म्हणजे थोडक्यात एक सुरक्षा प्रदान होईल मित्रांनो, की जास्त प्रमाणात जरी शेतकऱ्याची लागवड असेल किंवा कमी जरी लागवड असेल तरी पण त्याचं किती जरी असेल तरी त्याला त्या प्रमाणातच त्याला तितकं शासन जे आहे ते विमा देणार आहे मित्रांनो. आणि याच्यामुळेच विकास तर महाराष्ट्राचा होईल आणि कृषी क्षेत्र मित्रांनो गतिमान होईल. आणि मित्रांनो ही जी योजना मित्रांनो ही सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांना म्हणजे भाडेपट्टा जे करतात, करार पद्धतीने करतात त्यांनासुद्धा भरता येईल विमा, कर्जदार असो बिगर कर्जदार असो सर्वांना हा विमा भरता येईल मित्रांनो. भाडेपट्टा करणारे मात्र शेतकरी जे आहेत मित्रांनो ते नोंदणीकृत किंवा रजिस्टर असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो 2% रक्कम तुम्हाला मात्र भरायची, मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, बदल जो झाला आहे तर 2% रक्कम वाढली शेतकऱ्यांनो खरीप हंगामासाठी, एवढं मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. आणि जोखमीचा जो स्तर आहे मित्रांनो तो म्हणजे मॅक्झिमम कंपनी किती देऊ शकतात तर 70%. म्हणजे जर तुमची आपण जर लावलं आहे सोयाबीन बुवा तर आपलं 10 क्विंटलचं नुकसान झालं तर 7 क्विंटलचे पैसे आपल्याला कंपनी देऊ नये मित्रांनो, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. जेवढं असेल पीक मित्रांनो त्याच्याप्रमाणे होणार मित्रांनो. तुमचा नंतर सर्वे होऊ शकतो, म्हणजे ई पीक पाहणी तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि ई पीक पाहणी केल्यानंतर सुद्धा जर मोठा जर काही जर झाला पाऊस तर क्लेमसुद्धा तुमच्या नुकसानीचं तुम्हाला करणं गरजेचं आहे मित्रांनो. ही जी पीक विमा योजना मित्रांनो ही 12 जिल्ह्यांसाठी लागू करण्यात आली आहे मित्रांनो. तुमचे कोणते जिल्हे आहेत तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी त्याबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये सांगून देईल. 80 110 मॉडेल राबवण्यात आहे मित्रांनो. तुम्हाला मी सविस्तर सांगितलं आहे की मागच्या 2-3 वर्षापूर्वी बीड जिल्ह्यामध्ये जो पीक विमा पॅटर्न राबवण्यात आला मित्रांनो, बंपर शेतकऱ्यांना फायदा झाला, भरपूर शेतकऱ्यांना पैसे भेटले. त्याच्यामुळे आता ही सर्व इतर 12 जिल्ह्यामध्ये सुद्धा ही योजना लागू करण्यात आलेली आहे पीक विमा योजना. त्याच्यामुळे त्या शेतकऱ्यांनी ह्या वर्षी टाळू नका, तुम्हाला पैसे जे आहेत ते खरंच जास्त भेटणार आहेत. फक्त त्या 1 रुपयाच्या ऐवजी तुम्हाला आता 1200-1300 रुपये भरले होते ह्याच्याकडे लक्ष देऊ नका, विमा मात्र भरा.
त्याच्यामध्ये एक शेतकऱ्यांनी दुसरी काळजी घ्यायची मित्रांनो की मृत शेतकऱ्यांच्या नावे अजिबात विमा भरायची नाही, तुम्हाला विमा भेटणार नाही मित्रांनो. आणि तो सदर जो विमा आहे तो मित्रांनो अर्ज तो किंवा रद्द केला जाईल मित्रांनो. तर agristack फार्मर ID तुम्हाला एक सांगितलं, डॉक्युमेंटमध्ये लागणारा मित्रांनो तुम्हाला आधार कार्डची गरज नाही किंवा agristack जरी काढला असेल तरी त्याच्यावर सुद्धा तुम्हाला विमा मात्र भरणं होईल. की तुमच्या महसूल मंडळामध्ये खरंच किती टक्के नुकसान झाले त्याच्यावर आधारितच गृहीत तुम्हाला विमा भेटणार आहे. म्हणजे असं नाही की ठराविक शेतकऱ्याचं 100% नुकसान झाले म्हणून त्याला 100% विमा, असं नाही मित्रांनो. तुमच्या आता आमचं धाराशिव जिल्ह्यामध्ये ईट महसूल मंडळ येतं, तर ईट महसूल मंडळामध्ये किती टक्के नुकसान झाले या आधारितच संबंधित सर्व शेतकऱ्यांना त्याप्रमाणे ट्रिगर लागू होईल आणि त्याप्रमाणे नुकसान भरपाई भेटेल मित्रांनो. मित्रांनो, पिकाची नावे जर तुम्हाला जर वाटत असेल कोणची नावे, तर मी तुम्हाला डबल एकदा पिकाचे नाव सांगतो मित्रांनो, तुम्ही नोट डाऊन करून ठेवा. जे पण शेतकरी लागवड करतात किंवा ठाणे पालघर जिल्ह्याकडे भात लागवड होते म्हणून भातसुद्धा आहे मित्रांनो. ज्वारी आहे, बाजरी आहे, नाचणी आहे मित्रांनो, मूग आहे, उडीद आहे, तूर आहे, मका आहे, भुईमूग आहे, कारळे आहे, तीळ आहे, सूर्यफूल आहे मित्रांनो, सोयाबीन आहे, कापूस आणि खरीप कांदा या मित्रांनो पिकांचा समावेश या योजनेमध्ये केलेला आहे. नेमके ट्रिगर कसे लावण्यात येणार मित्रांनो, ह्या पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांना जे ट्रिगर लावण्यात येतात मित्रांनो ते कसे लावलेत आणि कोणत्या आधारित तुम्हाला नुकसान भेटू शकतं. जर काढणीपर्यंत मित्रांनो तुमच्या शेतात जर वीज कोसळली तर एक तुम्हाला भेटू शकतं. गारपीट असो, वादळ असो किंवा चक्रीवादळ असो, नैसर्गिक आग असो, पूर असो किंवा क्षेत्र जलमय होणं, 100% क्षेत्र पाण्याखाली गेले तरीसुद्धा तुम्हाला विमा भेटणार मित्रांनो. भूस्खलन म्हणजे जर जमीन तुमची नदीमध्ये गेली किंवा काही प्रमाणात मोठा पाऊस आल्यानंतर वरच्या वाटणीतली जमीन माती वाहून खालच्या शेतकऱ्याच्या वाटणीमध्ये गेली तरीसुद्धा तुम्हाला नुकसान भेटणार मित्रांनो. दुष्काळ किंवा पावसातला खंड मित्रांनो, कीड व रोग इत्यादींपासून सुद्धा तुम्हाला मित्रांनो 100% फायदा भेटणार आहे. तर मित्रांनो काही मार्गसूचना आहेत, बँकांचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. तुम्ही ही विमा योजना केंद्र शासनाच्या पीक विमा पोर्टलवर जाऊन भरू शकता, CSC सेंटरला जाऊन भरू शकतात. इथं तुम्ही जाऊन मात्र भरायची CSC सेंटरला जाऊन. कंपन्या पण मित्रांनो महाराष्ट्रामध्ये 9 प्रकारच्या कंपन्या याच्यासाठी निवडल्या आहेत. तुमच्या जिल्ह्यासाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगळी कंपनी असू शकते, त्याच्यामुळे तुम्ही त्याच कंपनीचा विमा तुम्हाला भरता येईल, इतर कंपनीचं नाही. तर मित्रांनो खरंच या पीक विम्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. तुम्ही नक्कीच ह्या वर्षी पीक विमा योजना भरा. बीड पॅटर्न जो आहे पूर्ण राज्यात लागू करण्यात आलेला आहे आणि त्याचा फायदा 100% होणार आहे. म्हणजे आमचं आणि बीड म्हणजे काय अंतर नाही. बीड जिल्ह्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना विमा भेटला आणि ते सुद्धा आम्हाला गोष्टी माहीत झाल्या की बाबा कसं काय बीड जिल्ह्याच्या लोकांनाच विमा एवढा येत होता, आम्हाला काय येत नव्हता मित्रांनो. तर ठराविक आपण एक राज्याने पॅटर्न राबवला होता की अशा प्रकारे जर पद्धतीने विमा जर दिला तर शेतकऱ्यांना फायदा होतो जास्त की कंपनीला होतो. तर बीड जिल्हा पॅटर्नप्रमाणे शेतकऱ्यांना फायदा होणार मित्रांनो. नुकसानीच्या 110% कंपन्यांना पैसे द्यावे लागणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही ह्या वर्षी विमा भरा. काही जरी अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला सविस्तर माहिती या विमा योजनेबद्दल देईलच. तसं मित्रांनो मी तर सर्वांनाच उत्तर देतो. जर तुम्हाला माझी व्हिडिओ नक्की आवडली असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. तुर्तास मित्रांनो जय महाराष्ट्र, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की.